ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील गोरसई गावाजवळ एक धक्कादायक घटना घडली. घराबाहेर सोबत पडलेल्या दोन सख्या भावांचा सोबतच दुर्दैवी मृत्यू झाला. सागर धुमाळ वयवर्ष 30 आणि अक्षय धुमाळ वयवर्ष 25 अशी मृतांची नावं आहेत. ही घटना शुक्रवारी 20 जून 2025 रोजी संध्याकाळी घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी सायंकाळी सागर आणि अक्षय हे दोघे भाऊ नदीत पोहायला गेले होते. पोहताना ते पाण्यात बुडाले. स्थानिकांनी याची माहिती दिल्यानंतर भिवंडी महानगरपालिकेचे अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक तरुणांच्या मदतीनं सुमारे 17 तास चाललेल्या शोध मोहिमेनंतर दोन्ही भावांचे मृतदेह शनिवारी सापडले. मृतदेहांना भिवंडीतील इंदिरा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आले. स्थानिकांनी सांगितले की दोन्ही भाऊ नदीत पोहायला गेले होते तेव्हा ही दुर्घटना घडली. या घटनेत धुमाळ कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात शोककळा पसरली आहे. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केलाय.